यानंतर बातमी पाहूयात राज्यातील पावसासंदर्भातील. सध्याची परिस्थिती पाहता राज्याच्या काही भागांमध्ये मान्सूनपूर्व पावसाचं वातावरण आहे. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरापासून येणारे बाष्पयुक्त वारे तसेच आंध्र प्रदेश आणि ओडिसा किनारपट्टीजवळ असलेली उलट चक्रवातीय स्थिती राज्यात पावसाचा प्रभाव वाढवू शकते. त्याचबरोबर दक्षिण भारतातून येणारे वारेही राज्यात पाऊस वाढवण्यास कारणीभूत ठरत आहे. पहा, सध्याच्या परिस्थितीत दक्षिण मध्य महाराष्ट्रात ढगांची दिशा वेगवेगळी असली तरी पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, बेळगाव, विजापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार ते मध्यम पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. ठाणे पूर्व, पालघर, नाशिक, अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव, लातूर, छत्रपती संभाजीनगर यांच्या काही भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात पाऊस होईल. नागपूर, अमरावती, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड आणि नंदुरबार, धुळे, जळगाव यामध्ये हलक्या गडगडाटासह मध्यम पावसाची शक्यता आहे. यासोबतच बीड, लातूर, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, जालना या भागांमध्ये तुरळक ठिकाणी गडगडाट आणि पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये पावसाच्या सरी आणि गडगडाट होऊ शकतो. कोकण किनारपट्टीवर सध्या पावसाची परिस्थिती खूपच हलकी आहे. किनारपट्टीतील भागांमध्ये पावसाची अपेक्षा असली तरी कोकणमधील अंतर्गत भागांमध्ये पावसाची संभावना अधिक आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि महाबळेश्वरच्या आसपास हलक्या पावसाची सरी होण्याची शक्यता आहे. मुंबई आणि ठाणे यामध्ये किनारपट्टीच्या भागांमध्ये हलका पाऊस होईल, परंतु पाऊस विशेष घाट भागात जास्त होण्याची शक्यता आहे. यानंतर पाहुयात पुढील चोवीस तासात राज्यातील कोणत्या भागात पाऊस होईल. तालुकानिहाय अंदाजावर लक्ष केंद्रित केल्यास सासवड, खंडाळा, फलटण, वाई, दहिवडी, खटाव यांसारख्या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता अधिक आहे. पुणे शहराच्या आसपास आणि गडगडाटासह पावसाचा अंदाज आजही दिसतोय. कोल्हापूर शहराच्या आसपास पावसाची थोडीफार शक्यता आहे. गडहिंग्लज, भुदरगड, कागल, हातकणंगले आणि खेड, चिपळूण, महाबळेश्वर, महाड, भोर यांसारख्या भागांमध्ये देखील पावसाची शक्यता दिसते. शेवटी एक लक्षात ठेवा, जर तुमच्या तालुक्याचं नाव घेतलं नसेल तर याचा अर्थ असा नाही की तिथं पाऊस पडणार नाही. ज्या ठिकाणी पावसाची शक्यता जास्त आहे त्याच ठिकाणांची नावं घेण्यात आली आहेत. तुम्ही याकरता जिल्हानिहाय अंदाज लक्षात घ्या आणि त्यानुसार तयारी ठेवा. शेतकऱ्यांनी विशेष सतर्क राहावं, कारण ढगांची दिशा सतत बदलत असल्यानं पाऊस कधी आणि कुठं होईल हे अचानक ठरू शकतं. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.